माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे हे ठेकेदारांना गोळी घालून मारतो म्हणतात, भाजप नेते डॉक्टर प्रवीण वाघमोडे. येत्या काही दिवसात जत नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजणार असून इच्छुक उमेदवार आतापासून तयारीला लागली आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजपचे युवा नेते डॉक्टर प्रवीण वाघमोडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तथा माजी मंत्री जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक, माजी नगरसेवक तथा बाजार समितीचे संचालक स्वप्नील शिंदे यांच्यात विकास कामावरून हमरीतुमरी काही दिवसापासून सुरू असून या दोघांमधील राजकीय संघर्ष जत शहरात चर्चेचा विषय बनला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील यशवंतनगर येथील विकास कामावरून भाजपचे युवा नेते डॉक्टर प्रवीण वाघमोडे आणि माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे यांच्यात जोरदार राजकीय संघर्ष सुरू आहे. स्वप्नील शिंदे यांनी त्या भागातील काम अडवले असल्याचा आरोप डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांनी केला आहे. तर माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे यांनी आरोप फेटाळत पाईपलाईन काम सुरू असून प्रत्येकाच्या घराजवळून नळ घेतले पाहिजे अशी माझी मागणी आहे असे सांगितले आहे. दोघांमध्ये यावरून राजकीय संघर्ष सुरू असताना हा संघर्ष थेट आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुढे पाहावयास मिळाला. यशवंतनगर येथे गणपतीची आरतीसाठी आमदार गोपीचंद पडळकर हे आले असता त्या ठिकाणी माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे यांनाही बोलवण्यात आले होते. डॉक्टर प्रवीण वाघमोडे यांनी आमदार गोपीचंद यांच्यापुढे थेट राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे हे ठेकेदाराला गोळी घालून मारतो म्हणून धमकी देतात अशी थेट तक्रार केली. यावर स्वप्नील शिंदे यांनी आमदार साहेब काम करत असताना प्रत्येकाच्या घराजवळून नळ घेतले पाहिजे ही माझी भूमिका आहे. नागरिकांना त्रास होऊ नये असे मी भूमिका मांडली असून जर ठेकेदाराने व्यवस्थित काम न केल्यास बघून घेऊ असे माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे सांगितले. एकंदरीत त्या ठिकाणी उपस्थित असलेले नागरिकांच्या दोन युवा नेत्यांमधील राजकीय संघर्ष पाहत राहिले. मात्र आमदार गोपीचंद पडळकर हे स्मित हास्य करून त्या ठिकाणावरून निघून गेले. या दोन युवा नेत्यांमधील राजकीय संघर्ष थांबणार आणखी तीव्र की येणाऱ्या काळात आणखी तीव्र होणार याकडे आता जत शहरवासियांचे लक्ष लागून आहे. एकंदरीत विकास कामाचे रूपांतर आता गोळी बंदूकवर आल्यामुळे जत शहरात चर्चेचा विषय बनला आहे.